बीड संतोष देशमुख हत्या प्रकरणी लवकरच एसआयटीच्या तपासाला सुरुवात होईल, सुरेश धस यांची माहिती. हत्येचा वाल्मिक कराड प्रमुख सूत्रधार, सुरेश धस यांचा आरोप. बीड सरपंच हत्येवरून सुरेश धस यांचा धनंजय मुंडेंवर हल्लाबोल. धनंजय मुंडे आधी असे नव्हते, काय होतास तू काय झालास तू, धस यांचा मुंडेंना खोचक टोला. मुख्यमंत्र्यांनी किंवा अजित पवारांनी बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं, सुरेश धस यांचं वक्तव्य. मागच्या वेळी पालकमंत्रीपद आणि मंत्रीपद भाड्यानं दिलं होतं, धस यांचा टोला. महाराष्ट्राची परिस्थिती बिहारपेक्षा गंभीर, संजय राऊतांनी चिंता व्यक्त केली. तर देशमुखांच्या हत्येची जबाबदारी सरकारनंच घ्यायला हवी, राऊतांची मागणी. भुजबळांना दूर केलं पण हत्येचा संशय असणाऱ्यांना मंत्रिमंडळात ठेवलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित व्यक्ती मंत्रिमंडळात, संजय राऊतांची सरकारवर टीका. बीड सरपंच हत्या प्रकरणी अंजली दमानिया यांचे धनंजय मुंडेंवरती गंभीर आरोप. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील व्यवहाराचे पुरावे एक्स पोस्टवर शेअर. माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या 2 पुतण्यांना धमकी, तुमचाही संतोष देशमुख केला जाईल अशी निनावी चिठ्ठी. कारखान्यासाठी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाकडे धमकीची चिठ्ठी सोपवली. खातेवाटप झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्शन मोडवर. वित्त विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचा आढावा घेणार. मत्स्योद्योग बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी पदभार स्वीकारला. मत्स्य आणि बंदरे विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची नवी मुंबई पोलीस ठाण्याला रात्री उशिरा भेट. ड्रग्ज विरोधी कारवाया अधिक कडक करण्याच्या पोलिसांना सूचना. 26 तारखेपासून उद्धव ठाकरे मुंबईतील पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार. बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या तयारीचा आढावा तसंच जानेवारी महिन्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शाखा भेटीचं आयोजन करण्यासंदर्भात चर्चा होणार. जानेवारीपासून उद्धव ठाकरे मुंबईतील सगळ्या शाखांना भेट देणार. शाखा प्रमुखांशी संवाद साधून त्यांची मतं जाणून घेणार. समोर कोणीही असलं तरी सुद्धा लढणं थांबवणार नाही, उद्धव ठाकरेंची भूमिका. कंपन्या तयार असतील तर नाणारमध्येच रिफायनरी प्रकल्प होणार, खासदार नारायण राणेंचं वक्तव्य. राणेंच्या वक्तव्यामुळे रिफायनरी नेमकी नाणारमध्ये की बारसूमध्ये होणार या चर्चांना उधाण. आता कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला पैसे देऊन शिफारसीद्वारे बदली करून घेता येणार नाही, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा प्रशासनाला इशारा.
लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता या महिन्याअखेर मिळणार. हा हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार. पहिल्या टप्प्यामध्ये 2 कोटी 35 लाख बहिणींना 1500 रुपये मिळणार, तर दुसऱ्या टप्प्यात आचारसंहितेमुळे छाननी रखडलेल्या 35 लाख महिलांचा निर्णय होणार. लाडक्या बहिणींना 1500चा हप्ता आजपासून मिळणार असला तरी प्रतीक्षा 2100 रुपयांची. वाढत्या रकमेसाठी आर्थिक तरतूद कधी होणार याची प्रतीक्षा. 26 डिसेंबरला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहपरिवार पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार. ही सदिच्छा भेट असल्याची माहिती. आमदार नरेंद्र भोंडेकर यांचा राजीनामा नाट्यानंतर आता यू टर्न. जुन्या गोष्टी विसरून नवीन गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे, भोंडेकरांचं वक्तव्य. तर शिंदेंनी पालकमंत्री पदाचा शब्द दिल्याची भोंडेकरांची माहिती. आमच्याकडे मानापमान मनात होतो, त्याचं संगीत मीडियात वाजतं. संगीत मानापमान चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चवेळी मुख्यमंत्री फडणवीस यांचं मिश्किल वक्तव्य. मुंबईतल्या बोट दुर्घटनेमध्ये 35 प्रवाशांचे प्राण वाचवणाऱ्या आरिफ बामणींचा मातोश्रीवर सत्कार. आरिफच्या सहकाऱ्यांचाही रोख बक्षीस देऊन गौरव. छत्रपती संभाजीनगरमधील क्रीडा संकुल अपहार प्रकरणातील घोटाळेबाज कंत्राटी कर्मचाऱ्याकडून गर्लफ्रेंडला 4 BHK flat gift. 13,000 पगार असलेल्या कर्मचाऱ्याकडे BMW सापडली. पुणे विमानतळाच्या नवीन टर्मिनलवरून आजपासून आंतरराष्ट्रीय उड्डाणं सुरू होणार. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काल आढावा घेतला. एसटी महामंडळ ग्रामीण भागातही इलेक्ट्रिक बस सुरू करणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. त्यासाठी ग्रामीण भागात चार्जिंग स्टेशन उभारली जातील. नवीन वर्षानिमित्त मध्य आणि पश्चिम रेल्वेवर अतिरिक्त सेवा चालवण्यात येणार. सीएसएमटी ते कल्याण आणि सीएसएमटी ते पनवेल दरम्यान 2 तर चर्चगेट ते विरार स्थानकादरम्यान 4 सेवा चालवल्या जातील. बेस्ट कामगार सेनेचा 26 डिसेंबरला काळ्या फिती बांधून काम करण्याचा निर्णय. वाढते बस अपघात तसंच कंत्राटी बस सेवांवरती तोडगा काढण्यास पालिकेनं मदत करण्यास नकार दिल्यानं आंदोलनाची भूमिका. एमपीएससीच्या परीक्षांची तारीख जाहीर. गट ब परीक्षा 2 फेब्रुवारीला तर गट क परीक्षा 4 मे रोजी होणार. उमेदवारांना 26 डिसेंबर ते 6 जानेवारीपर्यंत अर्ज करता येणार. महावितरणचा सोलर नेट मीटर मोफत पुरवण्याचा निर्णय. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ मिळण्यासाठी अर्ज केलेल्यांना मोफत नेट मीटर मिळणार. भंडारा गोंदियाच्या सीमेवर असलेल्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात जंगल सफारीसाठी पर्यटकांची गर्दी. वाघ, अस्वल, बिबट्याचं दर्शन होत असल्यानं पर्यटकांना भुरळ. नववर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटकांची जंगल सफारीला पसंती. विदर्भातील जंगल सफारी फुल. ताडोबा पेन्समधील सगळ्या सफारी गेटच्या ऑनलाईन बुकिंग 2 जानेवारीपर्यंत उपलब्ध नाही.
नाताळनिमित्त उद्या सार्वजनिक सुट्टी, पण तरीही राणीची बाग उद्या पर्यटकांसाठी खुली राहणार असून गुरुवारी बंद राहील. 24, 25 आणि 31 डिसेंबरला रात्रभर हॉटेल, रेस्टॉरंट, बार सुरू राहणार. वाईन शॉप मध्यरात्री 1 वाजेपर्यंत तर permit room, orchestra bar, beer bar पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू राहणार. ख्रिसमसच्या सुट्टीमुळे शिर्डीत भाविकांची गर्दी. साईंच्या दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी. साईबाबा संस्थानकडून भाविकांसाठी चोख व्यवस्था. अहिल्यानगर शहरातील सर्वात जुन्या ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये आकर्षक सजावट. नाताळच्या पार्श्वभूमीवर चर्चमध्ये विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची संधी भाविकांना सहजपणे उपलब्ध. मंदिर समितीकडे 26 डिसेंबरला सकाळी 11 वाजल्यापासून ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करता येणार. पुण्यातल्या नदीपात्रातील रस्त्याचं डांबरीकरण होणार. पुणे महानगरपालिकेचा निर्णय. डांबरीकरणाला स्थायी समितीकडून मंजुरी. नदीपात्रातील 1 किलोमीटर रस्त्याच्या डांबरीकरणासाठी 1.26 कोटींची निविदा मंजूर. मुंबई महापालिकेच्या घनकचरा विभागाकडून प्रदूषण नियंत्रणासाठी नियमावली. रस्त्यांवर पाण्याचे स्प्रिंकलर तैनात. रस्त्यावरील धूळ, मोडतोड आणि कचरा साफ करण्याच्या सूचना. हिंगोली शहरातील सीसीआयचं कापूस खरेदी केंद्र 29 डिसेंबरपर्यंत बंद राहणार. कापूस टाकण्यासाठी जागा नसल्यानं खरेदी केंद्र बंद राहणार. जालना जिल्ह्यातील जाफराबादहून चिखलीकडे जाणाऱ्या बसला कोळेगाव फाट्याजवळ अपघात. कोळेगाव घाट चढत असताना बस 20 फूट खोल खड्ड्यात जाऊन उलटली. 15 ते 16 प्रवासी जखमी. विचित्र अपघात वाशीमध्ये घडलाय. अपघातादरम्यान एअरबॅग उघडून त्याचा फटका बसल्यानं चिमुकल्याचा मृत्यू. वाशीतल्या ब्लू डायमंड चौकातली घटना. कारला धडक देणाऱ्या चालकाविरोधात गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरमध्ये दुचाकी स्वाराचा नायलॉन मांजानं गळा कापला गेला. तरुणावर रुग्णालयात उपचार. बॉलिवूड गायक शान याच्या वांद्रे पश्चिम इथल्या घराला आग. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. सुदैवानं जीवितहानी नाही. रामलिंग अभयारण्यामध्ये आढळलेल्या वाघाला पकडण्याच्या हालचालींना वेग. धाराशिव वनविभागाकडून वरिष्ठांना विचारणा. समिती स्थापन करून अहवाल सादर करण्याचे आदेश. प्रस्तावाला परवानगी मिळाल्यानंतर वाघांचं रेस्क्यू केलं जाणार. धुळे जिल्ह्यामध्ये 11 महिन्यात तब्बल 145 घरफोडीच्या घटना. यामध्ये भर दिवसा 13 तर रात्रीच्या वेळी 83 घरफोड्या. आतापर्यंत फक्त 5 घटनांची पोलिसांकडून उकल.
मंगळुरूमधील एका सॉफ्टवेअर अभियंत्याला डिजिटल अरेस्टची धमकी देत तब्बल 11.8 कोटींचा गंडा. कुलाबा सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांचा काँग्रेसला घरचा आहेर. काँग्रेसनं इंडिया आघाडीच्या नेतृत्वाचा नाद सोडून द्यावा, ममता बॅनर्जी किंवा इतर कोणालाही संधी द्यावी, अय्यर यांचा सल्ला. आजपासून परराष्ट्र मंत्री एस जयशंकर 6 दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर. ट्रम्प यांच्या निवडणुकीतील विजयानंतर भारताचा हा पहिलाच उच्चस्तरीय दौरा. शेख हसीना यांना भारतानं हस्तांतरित करावं, बांगलादेशची मागणी. कायदेशीर खटला चालवण्यासाठी ताब्यात देण्याचा तोंडी प्रस्ताव. इस्रायली सैन्याकडून गाझापट्टीत पुन्हा हवाई हल्ला. या हल्ल्यामध्ये 20 जणांचा मृत्यू तर अनेक लोक जखमी. अयोध्येमध्ये 11 जानेवारीपासून वार्षिक उत्सव. रामललाच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवानिमित्त 11 ते 13 जानेवारी दरम्यान धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. तिरुमलाच्या श्री व्यंकटेश्वर मंदिरात AI आणण्याची तयारी. मंदिर प्रशासनाकडून भक्तांसाठी ऑटोमेशन आणि AI chatbot सादर करण्याचा विचार. यात्रेकरूंच्या सेवांमध्ये पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढवण्यास मदत होणार. केदारनाथ धाममध्ये बर्फवृष्टी. मंदिराच्या आवारात बर्फाची चादर. सध्या केदारनाथ धाममध्ये पुनर्बांधणीचं काम सुरू आहे. उत्तराखंडच्या चक्रातामध्ये बर्फवृष्टी. बर्फवृष्टीमुळे हॉटेल व्यावसायिक आणि बागायतदार आनंदी. फिनलँडमध्येही ख्रिसमसचं सेलिब्रेशन. नागरिकांकडून एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा. बोस्नियामध्ये बर्फवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत. रस्त्यांवर बर्फ साचल्यानं लोकांना ये जा करण्यात अडचणी. बॅडमिंटनपटू PV Sindhu लग्नबंधनात अडकली. पोसिडेक्स कंपनीचे कार्यकारी संचालक व्यंकटदत्त साईसोबत राजस्थानच्या उदयपूरमध्ये शाही विवाह सोहळा पार पडला. ज्येष्ठ कथाकार आणि कादंबरीकार सुप्रिया अय्यर यांचं 74व्या वर्षी निधन. सुप्रिया अय्यर अभिव्यक्ती संस्थेच्या अध्यक्षा होत्या.